नेपाळमधील महाराष्ट्रातील पर्यटक गेले होते. यामध्ये बस अपघातामध्ये अनेक जणांचा मृत्यू झालेला आहे.
नाही, ते एक तासापूर्वीच मला ही माहिती मिळालेली आहे. त्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी जळगावांशी मी तातडीने संपर्क केला आणि नेपाळमध्ये एक 41, एक अंदाजे 41 जी काही प्राथमिक माहिती मिळाली त्यानुसार 41 लोक पर्यटक जे होते ते दर्शनाकरता आणि पर्यटनाकरता नेपाळमध्ये गेलेले होते आणि ती बस नदीमध्ये कोसळलेल्याचं आता समजलेलं आहे आणि एक अंदाजे 15-16 डेड बॉडीज आम्हाला त्या ठिकाणी माहिती जी मिळाली ती 15 ते 16 डेड बॉडीज त्या ठिकाणी रेस्क्यू झालेल्या आहेत. मी आत्ताच रिलीफ कमिशनर उत्तर प्रदेश यांना तो निरोप दिलेला आहे. आमच्या विभागाच्या डायरेक्टरांकडनं तो निरोप पोचून जाईल आणि नेपाळ शासनाकडनं ज्या काही आपल्याला रेस्क्यू होणाऱ्या बॉडीज असतील त्या उत्तर प्रदेश रिलीफ कमिशनरांनी त्या स्वीकारून त्या त्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची त्यांनी व्यवस्था करावी, अशा प्रकारची विनंती रेस्क्यू टीमला आणि रेस्क्यू करणाऱ्या जे रिलीफ कमिशनर जे आहेत उत्तर प्रदेशचे त्यांना त्या सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या प्रकारची दक्षता, जे जिवंत असतील त्यांची दक्षता घेण्यासाठी त्या त्या पद्धतीची पावलं उचलण्याकरता प्रयत्न सुरू झालेले आहेत.
दादा, ही नेमकी बस कुठली होती? नेमकी मैदानमध्ये कुठल्या गावाच्या मैदान?
नाही, आता ही घटना झालेली आहे नेपाळमध्ये. आता नेपाळमधनं जी माहिती मिळालेली आहे त्या आधारावरतीच आम्ही हे बोलतो आहे. पण जोपर्यंत कागदावरती आपल्याला सगळ्या गोष्टींची ॲथेंटिक माहिती येत नाही तोपर्यंत आपण त्या विषयावरती बोलणं योग्य नाही. सगळी गोष्टीची माहिती आपल्याला सगळ्यांना मिळेल, पण आत्ता सर्वप्रथम जे काही अडकलेले असतील त्यांचा जीव वाचवणे आणि जे काही दुर्घटनेमध्ये वारले असतील त्यांना आपल्यापर्यंत नातेवाईकांपर्यंत कसं पोहोचवणे याच्यासाठी प्राधान्याने काम केलं जाईल.
जळगावच्या वरणगावमधलेही ते भाविक आहेत.
नेमकी काय घटना घडली दादा?
जळगावच्या वरणगावमधले.
जळगाव जिल्ह्यातले सुद्धा आहेत आणि महाराष्ट्रातले इतर जिल्ह्यांमधले सुद्धा असू शकतात. त्यात जळगाव जिल्ह्यामधले प्रामुख्याने जास्त संख्या आहे.
नेमकी काय घटना घडल्याची माहिती दादा तुमच्याकडे इथे?
मला एवढीच आत्तापर्यंत माहिती मिळालेली आहे की नेपाळला जाताना कुठल्या तरी एका नदीमध्ये ही बस जी आहे ती कोसळलेली आहे. पूर्ण माहिती आल्यानंतर मी आपल्याशी बोलू शकतो.
कोणत्या नदीत कोसळली काही कळलंय?
नाही, त्याची कल्पना नाही मला अजून.
कोण जिल्हा कळलाय नेपाळमधला?
नाही.
काठमांडू एक सांगण्यात येत आहे.
अरे, काठमांडूला जात होते एवढंच फक्त कळलेलं आहे. काठमांडूच्या रस्त्यावरती आता कुठली नदी, कुठला नाला हे आत्ता मला परफेक्ट सांगणं योग्य नाही.
कोणत्या ट्रॅव्हल्सची बस वगैरे काही?
नाही, त्याचीही कल्पना नाही.
दादा, आज संध्याकाळी.